চলে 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 রে বলো নানা নাও এই কেমন আজ সাহেব बोलू करें एक नमस्कार हो रहा है आज आप कैसे हो तो आप बचने की कोशिश कर रहे हैं वहां पर हम आपको दिखा दिया जाता है

पूर्ण देशाची झालेली आहे एक मोठ व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्या मधून जे आहे निघून गेलं आणि ही पोकळीची कधीच भरून न निघणारे आणि कधी विचारही आपण केला नव्हता अशा परिस्थितीमध्ये जे आहे हे अजितदा आपल्याला सोडून गेले त्यांचं दुःख जे आहे हे पूर्ण प्रत्येक घरामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येकाला जे आहे प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जे आहे हे त्यांच्यासाठी आश्रू नेहमी प्रशासनावरती पकड शिस्तप्रिय अशी दादांची ओळख ही पूर्ण देशाने पाहिली आणि महाराष्ट्राला एक मोठी हानी जी आहे त्यांच्या जाण्याने झालेली आहे आम्ही सगळे जे आहेत ते त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहोत शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल मनसे असेल सगळेच जे आहे त्यांना आम्ही सगळे लोक जे आहे बाबींना श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पित करतो आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकी संदर्भात शिवसेना भारतीय जनता पार्टी म्हणसे अशी महायुती या ठिकाणी झालेली आहे आणि या महायुतीच्या माध्यमाने महायुतीचे उमेदवार सौर हर्षदा हर्षाली चौधरी तौदर, आणि त्याचबरोबर राहुलजी दामले शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे हे दोन्ही उमेदवार जे नगर नगरसेवक जे आहेत हे त्यांनी महापूर आणि उपमहापूर असे उमेदवारी अर्ज असे दे देय आज दाखल केलेले आहेत okay, ओके okay, ओके हिंदी हिंदी हिंदी, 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 हिंदी आज कल्याण डोंबिवली प्रिंसिपल कॉर्पोरेशन में महापूर और उपमहापूर का चुनाव होने जा रहा है इस चुनाव में शिवसेना भारतीय जनता पार्टी और मनसे की महायुति यहाँ पर स्थापित हुई है मैं आपको बताना चाहूँगा कि इस महायुति के दो उम्मीदवार महापौर पद के लिए हमारे हर्षाली चौधरी जी और उपमहापौर पद के उम्मीदवार के लिए हमारे राहुल जी दामले ये दोनों का चुनाव हमारे नेता हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हो या उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब हो इनके नेतृत्व में और उसी के साथ में राज ठाकरे जी के सपोर्ट से मनसे के सपोर्ट से आज राजू पटेल जी भी यहाँ पर है तो ये दोनों उम्मीदवारों का नामांकन फॉर्म आज यहाँ पर भरा है और हमारे हमें पूरी उम्मीद है कि ये दोनों उम्मीदवार जो है ये बिन विरोध यहाँ पर चुनकर आएंगे क्योंकि आज ऐसी परिस्थिति इस कल्याण में है कि सभी लोग इतनी बड़ी इतना बड़ा बहुमत शिवसेना हो भारतीय जनता पार्टी हो या मन से हो एक पूरा मैंडेट क्लियर कट मैंडेट लोगों ने दिया है और क्लियर कट मैंडेट से आने वाले समय में तीन तारीख को हमारे उपमहापौर हर्षाली थविल होंगी हर्षाली महापुर हर्षाली चौधरी होगी और उपमहापुर राहुल जी दामले होंगे मराठी मध्य पर आज कल्याण डोंबिवली खाली के आज, ली पाली का की नाही आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकी संदर्भात महापौर पदाच्या उमेदवारीसाठी शिवसेनेकडून हर्षाली चौधरी आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले या दोघांनी नामांकन फॉर्म उमेदवारी अर्ज जो आहे हा दाखल केलेला आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या दोघांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे खास करून मनसेचं राजू पाटील आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महायुतीला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि एक मोठी ताकद या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची मंसे ची मंसे ची या ठिकाणी होतीच पण त्यामध्ये आता मनसेची भर देखील पडलेली आहे मनसेची साथ देखील महायुतीला आहे एक मोठी ताकद या ठिकाणी उभी राहिलेली आहे येणाऱ्या तीन तारखेला महापौर पदाच्या उमेदवार किंवा उपमहापौर पदाचे उमेदवार जे आहेत ते बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील असा पूर्ण विश्वास जो आहे तो या ठिकाणी आहे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो एकनाथजी शिंदे साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की आज ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल उल्हासनगर म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल ठाणे असेल हे पूर्ण एम एम आर मध्ये सगळीकडे महायुतीचेच महा महा उपमहापौर जे आहे ते या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आज लाडकी बहीण हर्षाली चौधरी मॅडम यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमाने वेगवेगळ्या योजना आणल्या आणि लाडक्या बहिणींनी देखील पूर्ण पाठिंबा जो आहे महा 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 हा महायुतीला दिला आणि आज त्याच लाडक्या बहिणीचा सन्मान देखील महायुतीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि लाडकी बहीणच आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा येणाऱ्या काळामध्ये कारभार जो आहे हा महापौर झाल्यानंतर पाहणार आहे मी त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर राहुलजी दामले यांना देखील शुभेच्छा देतो हर्षाली चौधरी मॅडम या देखील एक तामच्या नगरसेविका आहेत त्यांना देखील एक्सपिरियन्स आहे महानगरपालिकेमध्ये आणि राहुल दामले जे उपमहापौर पदाचे उमेदवार आहेत त्यांना तर प्रदीर्घ अनुभव आहे सगळ्यात ज्येष्ठ नगरसेवक जे आहे हे राहुलजी दामले या ठिकाणी आहेत मला वाटतं हे दोघंही मिळून जे आहे ह्या महानगरपालिकेचा जो कारभार आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये चांगले डेव्हलपमेंट वर्क जे आहे हे यांच्या माध्यमाने नक्कीच या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये होतील अशा शुभेच्छा देखील या ठिकाणी मी देतो चमत्कार नाही हा महायुतीचा चमत्कार आहे महायुतीच्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा चमत्कार आहे प्रत्येक कार्यकर्ता हा लढला आणि मला वाटत नव्वद टक्के पेक्षा जास्त हा महायुतीचा स्ट्राईक रेट आहे जास्त तितके उमेदवार आम्ही लढलो नव्वद पेक्षा जास्त उमेदवार जे आहे महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आले आणि लोकांचा विश्वास जो आहे हा महायुतीवरती कायमचा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती राहिलेला आहे म्हणूनच आज हे चित्र जे आहे हे महायुतीचं आपल्याला पाहायला मिळत छत्रपती साहेब महाराज भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमचे उपमुख्यमंत्री धर्मवीर आनंदिगे साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमचे लाडके खासदार साहेब आमचे आमदार साहेब विश्वनाथ राणे साहेब त्यानंतर आमचे भोरे साहेब आमचे राणे काका सगळ्यांचं खरं तर मी खूप धन्यवाद मानते की मला एक महिला म्हणून मला उमेदवारी दिली आणि महापौर पदासाठी एक लाडक्या बहिणीला दिला जो विश्वास दाखवला मी एक ग्रामीण पट्ट्यातली आहे ज्यासाठी त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला त्यासाठी मी पक्षाचे खूप खूप आभार व्यक्त करते बस एवढंच महिला म्हणून परत एक लाडक्या बहिणीला जी संधी मिळाली त्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवणार आणि ही संधी जी मला पक्षाने माझ्यावरती विश्वास ठेवलाय त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देणार नाही आणि तोच विश्वास ठेवून मी पुढेही लाडकी बहीण जे महिला सक्षमीकरण ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी पार पाडण्याचा माझ्यासोबत माझे ज्येष्ठ आहेत तेही मला गायडन्स करतील फक्त एवढंच आहे की पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचे खूप धन्यवाद करते आभार व्यक्त करते राहुलजी आज पुन्हा एकदा पक्षाने आपल्या विश्वास टाकलेला आहे उपमहापूर्व आपल्याकडे हे जो आजची मला संधी दिली आहे याच्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे रवींद्रजी चव्हाण आणि खासदार श्रीकांतजी शिंदे या सगळ्यांचे मी आभार मानले जो विश्वास माझ्यावर टाकून ही जबाबदारी दुसऱ्यांदा माझ्यावर दिली आहे ती जबाबदारी देण्यामागे निश्चित काही कारणं असतील आणि ती कारणं जी असतील किंवा ज्यासाठी मला ही संधी दिली त्याचं सोनं करण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन पाच वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ज्या काही विकासामधल्या नागरिक आणि प्रशासन याच्यामधल्या ज्या काही गुणीवार राय राहिलेल्या आहेत त्या दूर पहिले करण्याचा पहिले आम्ही पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये प्रयत्न करू आणि जो विकासाला थोडीशी गती द्यायची आहे ती पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये निश्चितपणा अनुभव आहे कोणत्या विकास कामाला कोणते काम महत्त्वाचं राहील नाही आता पहिले तीन तारखेला निवडणुका होतील सगळा आढावा अधिकाऱ्यांसोबत घेतला जाईल आणि तो आढावा घेतल्यानंतरच आपण या विषयावर पुढच्या पुढच्या गोष्टीमध्ये भाष्य करू थँक्यू